आमची दोन हजार चौदापासून नदीवरनं पाईपलाईन झाली. आणि त्या अगोदर आमचं जिरायत क्षेत्र होतं. आम्ही दोन हजार बावीसपर्यंत फक्त ऊस शेती केली. जसं की दहावीला विद्यार्थ्याचं अं, दहावी झाल्यानंतर कोणत्या ट्रेडला कोणत्या साईटला झालं तसं आमचं झालं. उमरड या गावी त्यांचं मी इथून एक पस्तीस किलोमीटर त्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी खास गेलतो. कोणाचीही शिफारस नाही आंतरपीक घेण्याची, तरी देखील आपण आंतरपीक त्यामध्ये घेतलेला आहे. तर आमचा कांदा सोलापूर मार्केटला तुम्ही शंभर टक्के चौकशी करू शकता स्वस्तिक ट्रेडर्सवाल्याकडे. ज्या दिवशी आपला कांदा मार्केटमध्ये जाईल त्या दिवशी आपला कांदा आणि इतरांच्या कांद्यात पाच रुपयाचा डिफरन्स राहून आपला कांदा विकत होता. माझं तर एक स्पष्ट मत आहे, आंतरपीक जरूर घ्या, पण ॲग्रीसरची ट्रीटमेंट घेऊन घ्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सचिन मारुती येडे, मुक्काम पोस्ट भिलारवाडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. तर आज ही व्हिडिओ करण्यामागचं एकच कारण आहे, आमची दोन हजार चौदापासून नदीवरनं पाईपलाईन झाली. आणि त्या अगोदर आमचं जिरायत क्षेत्र होतं. आम्ही दोन हजार बावीसपर्यंत फक्त ऊस शेती केली आणि तिथून पुढं आम्ही केळी क्षेत्राकडे वळालो. तर केळी क्षेत्राकडे वळालो असताना सुरुवातीला केळी पिकाविषयी काहीच माहीत नव्हतं आणि मग आम्ही केळी लावली. मग आता ह्या केळीचं शेड्यूल कोणाकडनं घ्यावी, माहिती कोणाकडनं घ्यावी, ही सगळ्यात मोठा प्रश्न होता. जसं की दहावीला विद्यार्थ्याचं अं, दहावी झाल्यानंतर कोणत्या ट्रेडला कोणत्या साईटला झालं तसं आमचं झालं. पण आमची ओळख पाटील साहेबांशी झाली. तर उमरड या गावी त्यांचं मी इथून एक पस्तीस किलोमीटर त्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी खास गेलतो आणि त्यांनी आमच्या प्लॉटमध्ये भेट दिली. आणि तेव्हापासून आम्ही केळीचं पीक जे घ्यायला लागलो की अगणित घ्यायला लागलो आणि आमच्या पश्चिम भागात करमाळा तालुक्याच्या भरपूर केळीचं प्रमाण वाढलं. कारण कशामुळे वाढलं तर गेल्या वर्षी आपण अठ्ठेचाळीसशे रोपं बावीस लाख अकरा हजार रुपयाला एकदम उक्तीच दिली होती. त्यावेळेस रेट होता फक्त सतरा रुपये. त्यावेळेस आपण विक्रमी उत्पन्न केलं आणि विशेष म्हणजे कोणाचीही शिफारस नाही आंतरपीक घेण्याची, तरी देखील आपण आंतरपीक त्यामध्ये घेतलेला आणि आंतरपीक कांद्याचं इतकं उत्कृष्ट उत्पन्न झालं की अं, भरपूर पैसे झाले. आणि नंतर आम्ही हा प्लॉट घेतला. ह्या प्लॉटमध्ये सुद्धा आम्ही कांद्याचं पीक घेऊन अं, चार एकरामध्ये पंधरा लाख रुपये उत्पन्न घेतलं. आणि ही करत असताना असा अनुभव आला की जी आपण खतं सोडतोय ती खतं नुसती केळीलाच नाही झाली, तर आमचा कांदा सोलापूर मार्केटला तुम्ही शंभर टक्के चौकशी करू शकता स्वस्तिक ट्रेडर्सवाल्याकडे. ज्या दिवशी आपला कांदा मार्केटमध्ये जाईल त्या दिवशी आपला कांदा आणि इतरांच्या कांद्यात पाच रुपयाचा डिफरन्स राहून आपला कांदा विकत होता. क्वालिटी येत होती. माझं एकच सांगणं आहे, मला तर अगोदर सुरुवातीला एन पी के सोडून कोणतीच खतं माहीत नव्हती, पण ॲग्रीसरचे युसफुते साहेब एक दिवस आमच्या भेटीला प्लॉटमध्ये आले आणि त्यांनी आमची ओळख करून दिली. मायक्रोन्यूटन म्हणजे काय, मॅग्नीज, जस्त सगळ्या खतांची माहिती सांगितली. आणि तेव्हापासून आम्ही शेतीमध्ये इतकं इन्व्हॉल्व झालो की आज एक नंबर उत्पन्न आम्हाला मिळत आहे. आज देखील आपला माल जर विक्रीला काढला तर आपल्या माल आणि इतरांच्या मालामध्ये दोन ते तीन रुपयाचा नक्कीच फरक राहतोय रेटसाठी. मी म्हणतो रेट जास्त असो किंवा कमी असो, पण आपल्यात आणि इतरात शंभर टक्के रेट वाढलेला आहे.
त्या दुष्काळामध्ये अक्षरशः मी हा प्लॉट मोडण्याच्या अवस्थेत होतो, रोटर घालण्याच्या अवस्थेत होतो. पण एक रोटर घालण्या अगोदर एक सहज फोन केला पाटील साहेबांना, की पाटील साहेब, मी ह्या प्लॉटमध्ये रोटर घालत आहे, काय करू? ते म्हणले, अजिबात रोटर घालू नका, हा प्लॉट आपल्याला आणायचा आहे आणि हा प्लॉट आपल्यासमोर उभा आहे. हे फक्त शक्य आहे ॲग्रीसर्चमुळे. मी जास्त दिवस नाही, पण दोनच वर्ष अ, केळीचं पीक घेतोय. तर दोन वर्षात माझा अनुभव आहे, माझं एकरी दहा लाख रुपये झालेत. मी प्रत्येक वर्षी केळीमध्ये आंतरपीक म्हणून कांद्याचं घेतो आणि कांदाही उत्कृष्ट येतो आणि केळी उत्कृष्ट येतो. माझं तर एक स्पष्ट मत आहे, आंतरपीक जरूर घ्या, पण ॲग्रीसर्चची ट्रीटमेंट घेऊन घ्या. माझ्या अनुभवानुसार तुम्ही पाच हजार जर रोपं लावणार असाल, तर तुम्ही फ दोन ते अडीच हजार रोपं फक्त ह्यांच्या टीमबरोबर करून बघा. मला आवर्जून सांगायचं आहे, ॲग्रीसर्चच्या कंपनीमधलं मिंगल हे असं मायक्रोन्यूटन आहे, की त्याला ह्या जगामध्येच तोड नाही. इतकं खास रिझल्ट मला भेटला आहे. आणि आता मी ह्या चिलिंगसाठी सर्व भागामध्ये चिलिंग आलेले आहे. आपला प्लॉट हा नॉन चिलिंगमध्ये आहे. आम्ही बॅगिंग केली, सिलिका बोस्ट सोडलं. म्हणजे त्यांच्या टीमचं इतकं सहकार्य आहे, मी त्यांचा एकदम ऋणी आहे, की आमच्या ह्या संसाराचा गाडा चालवत असताना इतकं आम्हाला त्यांनी आर्थिक मजबूत करण्यासाठी पंख दिले. माझं तमाम शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे, की तुम्ही ॲग्रीसर्च बरोबर जर काम केलं, तर शेतकऱ्याची आणि व्यापाऱ्याची भांडणं न लागता व्यापाऱ्या व्यापाऱ्यामध्ये भांडणं लागतील, माल घेण्यासाठी हा विक्रम होईल.